तर मित्रांनो फायनल पोहोचले रविदादाच्या फार्म हाऊसवरती. समोरच्या साईडला फार्म हाऊस वगैरे आहे आणि सगळी जणं आलेले आहेत. तर प्रजासत्ताक दिन दिनानिमित्त कार्यक्रम देखील आहे. रवी शेठ तिथेच आहे. आपला कॉकटेल बघ, कॉकटेल आलेला आहे. या साईडला दबंग आहे, चॉकलेट आहे, सुंदर आहे. तर असे बरे सगळेच नंदी आलेले आहेत. तयारी झाल्यावरती दाखवतो यांचे मेकअप वगैरे कशी दिसते एकदम कडकमध्ये. मित्रांनो सगळ्या नंदींची साज सजावट चालू झालेली आहे. इकडं सुभाष बागुल यांचा दबंग फाय हंड्रेड म्हणजे आज बघायला भेटतं. रवी दादा यांचा नंबर देखील म बैलावरती टाकलेला आहे. एकवीस अकरा मागच्या साईडला आहे, थोड्या वेळाने दाखवतो. समोरच्या साईडला आहे चॉकलेट आहे. चॉकलेटला पण हार वगैरे टाकून साज सजावट करतात. इथं मुंबई बिंजोरला आले आपला कॉकटेल, पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल देखील मैदानामध्ये आलेला आहे. त्याला देखील हार वगैरे त्याची पूजा देखील करणार आहेत. या साईडला कोण आहे? सुंदर आहे आणि तो चित्ता ना, सुंदर आणि चित्ता देखील मैदानामध्ये आलेला आहे. एक प्रेक्षणीय अशा बिनजोड बघायला भेटेल आज. तर रविदादा शिवम बोलणार आहे नक्की शर्यती जमल्यात किंवा पैऱ्यांचं वगैरे आपण या व्हिडिओमार्फतच सांगणार आहोत. मित्रांनो घाटावरून येणाऱ्या लोकांसाठी राहण्याची सोय होती. रवी शेटची फॅमिली मेंबर आहेत, वरती राहण्याची सोय होती. या साईडला सगळे साईडला म्हणजे एक नंदी बांधण्यासाठी, तसेच समोरच्या साईडला मोठा टर्फ देखील आहे. याच्यामध्ये पण जे कोणी लोक राह राहणार असतील ते राहू शकत होते. संपूर्ण एरियामध्ये तुम्ही बघताय मस्त फार्म हाऊस आहे. आणि इथे याच वर्षी नाही तर प्रत्येक वर्षी तुम्हाला राहण्याची सोय शंभर टक्के बघायला भेटेल. समोरच्या साईडला झोपायला वगैरे आहे, मोठं हॉल एरिया आहे. मित्रांनो मुख्य जनावरांवरती बघा दादाचं किती प्रेम आहे. घरातले फॅमिली मेंबर म्हणूनच आहे. आणि दादाला कॉल सतत चालू आहेत. इकडं वहिनी देखील आलेल्या आहेत. तर आता चित्त्याची चित्त्याची पूजा करून एक आपला घरातली लक्ष्मी प्रत्येक नंदीची पूजा करून आपल्याला मैदानामध्ये पाठवताना बघायला भेटणार आहे.
हर्षद.
मित्रांनो, वहिनीला देखील नंदींबद्दल प्रेम आहे, पूजा वगैरे करून झालेली आहे. तर बघा कॉकटेल पण आहे, सगळ्या नंदींची पूजा मस्त केली. रविदादा रविदादाशी आपण बोलू आता. रविदादा नमस्कार.
नमस्कार.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा. आज नंदी तुमच्या दाराशी बरेचसे आलेले आहेत. अ, नियोजन करते तुम्ही जात, अ, कसं काय असणार नियोजन?
नियोजन तर आज खूप सुंदरच असणार आणि आजचा दिवस पण आपल्यासाठी सुंदरच आहे.
हम्म.
म्हणून आता आम्ही इथे पूजा तर झाली आहे, आता परत मैदानात जाऊन पूजा करणार आहे.
बरोबर आहे, कारण का मै- मैदानाचं संपूर्ण तुम्हाला बघायचं आहे. ट्रॅफिकचं झालं, मैदानाची सुरुवात झाली, उद्घाटन झालं. कारण का आज अध्यक्षपदी तुम्हाला निवड केलेली आहे, तर तुमची पण जबाबदारी एक मोठी आहे. अ, दादा, अ, आपल्या दाराशी एवढी सगळी नंदी आलेत आज. अ, बघतोय दबंग आलाय, चॉकलेट आलाय, कॉकटेल आलाय, अ, इकडे चित्ता आलाय, सुंदर आलाय. काय बोलताय?
माझं भाग्य समजावं की एवढी मोठी मोठी बैलं नाम नामांकित बैलं माझ्या दावणीला आल्यात. आणि आत्ता इथून मैदानाचा बोललं तर ट्रॉफिकवाले तिथे आलेले आहेत साहेब लोक, त्यांना मार्गदर्शन करावं लागेल मला का कुठून काय करायचं, कुठल्या मार्गाने काढायचे आहेत, ते माझे तिकडे वाट बघतायत.
हम्म.
म्हणून
नक्की दादा, जास्त वेळ नाही घेणार. अ, जाता ते फक्त ए- जास्त अ, एवढं सांगा की म्हणजे कसं काय नियोजन वगैरे असणार, थोडंसं पहिल्याचं सांगू शकता? कारण का आता थोड्याच वेळानंतर पलताना पण बघायला भेटणार आहेत. थोडीशी हिंट द्या काहीतरी. <laughs>
पहिल्याच ते राहुल भाईच्या डोक्यात चालतं, तो काय सर्व सांगत नाही.
हा हा, म्हणजे मथुरमध्ये पण पलताना बघू बघायला भेटू शकतो कॉकटेल किंवा दबंग वगैरे.
<laughs> हो हो, काहीतरी उलटं सुलटं चालणारच आहे आज अड्ड्यात.
हा. <laughs> अरे वा, म्हणजे एक मस्त. आणि बघा सगळ्यांची साथ भेटते. आप- आपली संघटना आहे त्याच्यामधले पण सगळेच गाडा मालक येतात, आपापल्या साथ एक मैत्रीपूर्ण देखील ल- लढती बघायला भेटणार आहेत.
हो, एकत्र बसणारे, एकत्र फिरणारे पण आज एकामेकाची शर्यत करणार आहे. आज बुद्धिबलाचा खेळ आहे आपल्या याच्यामध्ये मैदानामध्ये, सावली मैदानामध्ये.
दादा, आज तुमच्यासोबत तुमची घरची लक्ष्मी आहे, नंदींवरती प्रेम आहे त्यांचं, काय बोलतो त्यांच्याबद्दल? कारण का घरातला सपोर्ट हा सर्वात इम्पॉर्टंट असतो.
नक्कीच
तुमच्याकडं किती पोरं आहेत त्याला इम्पॉर्टंट नसतं, घरातली लक्ष्मी जेव्हा आपल्या सोबत असते ना त्या गोष्टीला यश देखील भेटतं.
माझ्या घरातली लक्ष्मी माझ्याबरोबर एकवीस वर्ष आहे आणि जे माझे काय क्रिकेटचे शौक आहेत, बैलांचे शौक आहेत, तिचा मला नेहमी सहकार्य असतो. आणि याच्या अगोदर मी अठरा वर्षाचा असताना तिथपासनं माझ्याजवळ बैल आहेत आणि तेव्हापासनं मला घरातून सपोर्ट आहे.
हम्म.
माझ्या वडिलांचा होता पहिला, आईचा होता आणि ही आमची परंपरा आहे का आम्ही बैल घरातून काढताना पूजा करूनच जाणार. पहिला झुंजींचे होते, आता शर्तींचे.
बरोबर. दादा, अं, दबंगच्या पाठीवरती तुमचा लकी नंबर एकवीस अकरा बघायला भेटतंय.
हे माझे भाग्य आहेत. ॲक्च्युली एकवीस अकरा माझ्या लकी नंबर. तुम्ही माझ्या फार्म हाऊसला पण फिरले तरी एकवीस अकरा. माझ्याकडे जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या गाड्यांना डंपरपासून जे सी बीपासून तर मर्चडीज असतील, किती जेवढ्या गाड्या आहेत टू ट्रिपल वनच दिसतील.
बरोबर. अं, कसं काय दबंगचं नियोजन केलंय?
दबंगचं नियोजन राहुलभाई सांगेल आता मैदानात.
म्हणजे एकदम टॉपचं नियोजन आहे मित्रांनो. अं, दादा, शुभेच्छा असतील आजच्या या मैदानासाठी, अं, तुमच्या संपूर्ण कार्यासाठी, कारण का तुमचं आज आजचं कार्य खूप इम्पॉर्टंट आहे. मोठ्या मोठ्या नंदींची शर्यती आहेत आणि संपूर्ण तुम्हाला अं, आपला जो अं, मैदान आहे ना तो सांभाळायचा आहे. धन्यवाद दादा.
तीच तयारी चालू आहे.
चालेल, धन्यवाद. मित्रांनो, दबंगची तयारी झाली, इकडं चॉकलेटची तयारी झाली, इकडं कॉकटेलची पण तयारी झाली. बाबा, कसं काय आजचं नियोजन?
आजचं आहे चांगलं.
चांगलं नियोजन आहे, म्हणजे एक अं, चांगली गाडी पळताना बघायला भेटणार आहे. काय थोडंफार अं, सांगू शकता का, अगोदर गाडी पळालेली होती कधी?
हो, एकदा पळाली आहे.
एकदा पळालेली आहे, म्हणजे एक चांगलं नियोजन आहे नाही का?
हो.
अं, पिंटू शेट वगैरे येणार आहेत का?
हो, येणार आहे ती सगळी.
ओके. पहिल्यांदाच अं, पळतोय कॉकटेल आपल्या बिन बिंजोडमध्ये का कसं काय?
हां, पहिल्यांदाच पळतो.
पहिल्यांदाच पळतोय, हे बघण्यासारखं असेल. आता कॉकटेल पण आपल्या पिंटू शेटचं नाव, अं, आपल्या एरियाचं नाव उ- उंचावरती ठेवतोय.
हो.
काय बोलतोय कॉकटेल बद्दल?
काय त्याच्या बोलायला एवढं कमीच आहे त्याच्याबद्दल.
हा, अं, स्वभाव एकदम शांत असतो कॉकटेलचा. पिंटू शेट पण बघतोय नेहमी एकदम अंगावरती खेळतात, म्हणजे काय टेन्शन नका.
हो.
अं, आजचा या म्हणजे कशी काय सोयी सुविधा कशी होती तुमच्या इथले?
चांगली झाली एकदम सोयीसुविधा.
अं, रवी शेटबद्दल काय बोलाल?
काय ते आता एक नंबरच माणसं आहे ती म्हणल्यावर.
हा, अं, नक्कीच आज तुम्हाला शुभेच्छा देईन. एक अं, मोठं मैदान आहे, मोठ्या मैदानामध्ये मोठा गुलाल व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल.
मोठा धमाका करू.
<laughs> शंभर टक्के.